नमस्कार मित्रांनो, माझं नाव शंकर घुगे, टेक गुरु शंकर या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आपण U-DISE+ 2024-25मध्ये एखादा विद्यार्थी जर मध्येच शाळा सोडून गेला असेल तर त्या विद्यार्थ्याला आउट ऑफ स्कूल कसे करायचे किंवा ड्रॉपबॉक्समध्ये कसे टाकायचे हे आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर आपल्याला मिळेल. चला तर मग करूया सुरुवात. प्रथम मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपच्या स्क्रीनवर गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करून घ्या. ब्राउझर ओपन झाले की ब्राउझरच्या सर्च बारमध्ये U-DISE असे टाईप करा आणि एंटर बटन प्रेस करा. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज येईल. या पेजवर उजव्या बाजूला log in for all module या बटनावर क्लिक करा. Log in for all module या बटनावर क्लिक केल्यावर आपल्यासमोर UDISEमधील सर्व मॉड्यूल लॉग इनसाठी इथे उपलब्ध होतील. आपल्याला स्टुडंट मॉड्यूलमध्ये काम करायचे आहे, म्हणून स्टुडंट मॉड्यूलच्या सिलेक्ट स्टेट बारमध्ये स्टेट निवडून घ्या, महाराष्ट्र, आणि गो या बटनावर क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर स्टुडंट मॉड्यूल लॉग इन करण्यासाठी लॉग इन पेज उपलब्ध होईल. या पेजवर वरच्या बाजूला युजर नेम टाकायचे आहे. युजर नेम हा आपल्या शाळेचा U-DISE क्रमांक असतो. त्यानंतर पासवर्ड आणि कॅप्चा. मी माझ्या शाळेचा युजर नेम आणि पासवर्ड सेव्ह केलेला आहे क्रोमला, म्हणून तो ॲटोमॅटिक आलेला आहे. तुम्ही युजर नेम आणि पासवर्ड फिल करून, कॅप्चा फिल करून लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. ओके, लॉग इन या बटनावर क्लिक करून घ्या. लॉग इन झाल्यानंतर सर्वात पहिले आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज येते. करंट अकॅडमिक इयर 2024-25 आणि स्नॅपशॉट 2023-24. चालू वर्षसुद्धा दिसते इथे, मागील वर्षसुद्धा. आपल्याला चालू वर्षामध्ये विद्यार्थी ड्रॉपआउट म्हणजे ड्रॉप बॉक्समध्ये टाकायचा आहे. तो विद्यार्थी आपली शाळा सोडून गेलेला आहे, म्हणून आपल्याला 2024मध्ये 25वरच क्लिक करावे लागेल. त्यानंतर आपल्यासमोर स्कूल इन्फॉर्मेशनचा अशी एक पॉपअप विंडो आपल्यासमोर येते, ती क्लोज करून घ्या.
बघा, आपण आता स्टुडंट मॉड्यूलच्या डॅशबोर्डवर आहोत. विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये टाकण्यासाठी आपल्याला विद्यार्थ्याचा पेन नंबर माहिती असणे अतिशय गरजेचे आहे. तर विद्यार्थ्याचा पेन नंबर सर्वात पहिले कसा शोधायचा हे मी तुम्हाला सांगतो. या डावीकडील हे जे मेनू आहे, school dashboard, school profile, school privilege, यामधील लिस्ट ऑफ स्टुडंट या नावासमोरील छोटासा ॲरो आहे, इथे या ॲरोवर क्लिक करा आणि ॲक्टिव्ह स्टुडंटवर क्लिक करा. ॲक्टिव्ह स्टुडंटवर क्लिक केलं की तुमच्यासमोर अशा प्रकारची टॅब ओपन होते. इथून तुम्ही वर्ग निवडून घ्या, तुम्हाला कोणत्या वर्गातील विद्यार्थी आउट ऑफ स्कूल करायचा आहे. त्यानंतर इथे एंट्री स्टेटस, त्याच्या तीन प्रकारच्या ज्या प्रोफाईल आहेत EP GP, त्या कंप्लीट झालेल्या, स्टार स्टेट का इन प्रोग्रेस, ऑल करून घ्या. ओके, त्यानंतर आधार स्टेटससुद्धा ऑलच राहू द्या. आता बघा, दुसरीच्या वर्गातील विद्यार्थ्यांची यादी इथे ओपन झालेली आहे. तर बघा, 3 नंबरच्या कॉलममध्ये स्टुडंट पेन नंबर आहे. हा पेन नंबर इथून कॉपी करून घ्या किंवा नोट करून घ्या आणि डावीकडील जे मेनू आहे स्कूल डॅशबोर्ड, स्कूल प्रोफाईल, या मेनूमध्ये बघा transfer certificate module oblique mark dropout या नावावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची पेज दिसेल. या पेजवर स्टुडंट पेन म्हणजे परमनंट एज्युकेशन नंबर या बॉक्समध्ये फिल करून घ्या. मी कॉपी करून घेतला होता, पेस्ट केला आणि गो या बटनावर क्लिक करा. त्याच्यानंतर तुमच्यासमोर विद्यार्थ्यांचा परमनंट एज्युकेशन नंबर, विद्यार्थ्याचे नाव, father name, mother name, date of birth, class, section आणि स्टुडंट स्टेटस हे एवढी माहिती दिसेल. आता खाली यायचं आहे. खाली बघा, left school already with TC आणि मार्क ड्रॉपआउट, यामधील मार्क ड्रॉपआउट हे ऑप्शन निवडा आणि इथे असा मेसेज येईल आपल्यासमोर, are you sure to initiate the drop box process, म्हणजे तुम्हाला हा विद्यार्थी ड्रॉप बॉक्समध्ये टाकायचा आहे का, विद्यार्थ्याचं नावसुद्धा इथं कन्फर्म करून घ्या. त्याच्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज येते, student left school with dropout. आपल्याला हा विद्यार्थी ड्रॉप बॉक्समध्ये टाकायचा आहे. सर्वात पहिले इथे रिझन निवडायचे. एवढ्या प्रकारचे रिझन आहेत: economic reason, employment, student absent since many days, orphan, transportation difficulties, other reason. इथं अदर रिझन निवडून घ्या, कारण की इथे असा ऑप्शनच नाही की स्टुडंट लेफ्ट विथ TC. त्याच्यानंतर सिलेक्ट डेट, विद्यार्थी कोणत्या तारखेला शाळा सोडून गेला ती तारीख इथे टाका. ओके, त्याच्यानंतर हा कॅप्चा इथे फिल करा आणि त्याच्यानंतर रिमार्क टाकायचा आहे. रिमार्क महत्त्वाचा आहे, इथे आपल्याला रिमार्क टाकायचा आहे student left school with TC.
आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यावर आपल्यासमोर अशा प्रकारचा मेसेज येतो, Are you sure you want to drop out the student? म्हणजे हा विद्यार्थी तुम्हाला ड्रॉप आउट करायचा आहे का, ड्रॉप बॉक्समध्ये टाकायचा आहे का, तर कन्फर्म करून घ्या. बघा, कन्फर्म केल्याबरोबर आपल्यासमोर असा मेसेज येईल, Student has successfully drop out from the school. हा विद्यार्थी शाळेमधून ड्रॉपआउट करण्यात आलेला आहे, ड्रॉप बॉक्समध्ये गेलेला आहे. ओके करून घ्या. ओके, आता हा विद्यार्थी ड्रॉप बॉक्समध्ये गेला की नाही याची खात्री करण्यासाठी डाव्या बाजूला जे मेनू आहे त्या मेनूमधील लिस्ट ऑफ स्टुडंटच्या बाजूला एक छोटासा ॲरो आहे, तिथे क्लिक करा आणि ड्रॉप बॉक्स स्टुडंट हे जे ऑप्शन दिसतं याच्यावर क्लिक करा आणि इथे आपल्याला त्या विद्यार्थ्यांची ड्रॉप बॉक्समधील विद्यार्थ्यांची यादी दिसते. आपण आता कोणता विद्यार्थी ड्रॉप बॉक्समध्ये टाकला त्या विद्यार्थ्याचं नाव इथे आला असेल तर तो सक्सेसफुली ड्रॉप बॉक्समध्ये गेलेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण एखादा विद्यार्थी आपली शाळा सोडून दुसऱ्या शाळेत गेला असेल तर तो ड्रॉप बॉक्समध्ये टाकू शकतो. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेलवर क्लिक करायला विसरू नका, कारण की येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल.